शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सोलार पंप सोलार पंप म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा विषय. आता हा विषय महत्त्वाचा का, म्हणजेच शेतासाठी पाणी देण्याकरता शासनानं जे आहे ते विजेऐवजी तुम्हाला सोलार दिलेले आहे आणि हा सोलार जे आहे ते आता तुम्हाला पाणी देण्यासाठी इथून पुढे वापरावं लागत आहे. परंतु झालंय असं की पावसानं अतिशय धुमाकूळ घालून जे आहे ते शेतकऱ्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान केलेलं आहे. होतं नव्हतं काही शेतकऱ्याचं निघू वाहून गेलेलं आहे, पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि अशाच ठिकाणी जे आहे ते शासनानं विजेऐवजी काय केलेलं आहे, सोलार पंप बसवलेले आहेत. आता हे सोलार पंप भरपूर असे शेतकरी आहेत त्याचे सोलार पंप नादुरुस्त आहेत. आता काही आमच्यासारख्या लोकांनी ओरडलं, आवाज उठवला की बरेचसे लोक असे कमेंटमध्ये येऊन ओरडतात की यांना शासनानं दिलंय हे सांभाळता येत नाहीत. अरे बाबा, शासनानं दिलंय हे आम्हाला सांभाळता येतं, परंतु त्याची सर्व्हिस देण्याचं सुद्धा शासनानं आम्हाला आश्वासन दिलं आहे की पाच वर्षापर्यंत आम्ही त्यासाठी सर्व्हिस देणार आहे आणि ही सर्व्हिस तुम्ही द्यायला पाहिजेत. तर मित्र हो, अशाच काही विषयावर अशाच काही शेतकऱ्याचे मला कॉल आले होते. म्हणजे दिवसात जवळपास दहा एक कॉल येतात, दहा ते वीस कॉल येतात, सर आम्ही सोलार दोन महिने झाले बसले, याची पाटी फुटले, याचं कंट्रोलर बिघडले किंवा मग वर्ष झाले, दोन वर्ष झाले, कंपनी कोणत्याही प्रकारची सर्व्हिस देत नाहीत. अशाच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मित्र, हा व्हिडिओ सर्वांसाठी असणार आहे. तुम्ही काय करा की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपलं जे काही महायोजना दूतचं चॅनल आहे तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, आज या सोलारच्या सोलार पंपामुळे सर्व शेतकरी जे आहे ते सुखावले आहेत, म्हणजेच त्यांना दिवसा सिंचन सहज शक्य होणार आहे. पण आता याच्यामध्ये सर्व्हिस आल्यानंतर शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? महावितरण म्हणतं याचं आमच्याकडे काही नाही. त्याच्यानंतर कंपन्यावाल्याकडे गेलं तर कंपन्याचे वेबसाईटवर दिलेले नंबर सुद्धा बंद आहेत. त्याच्यानंतर जे ग्राउंड लेवलचे प्रतिनिधी आहेत ते सांगतात आम्ही कंपनी सोडून गेलो. मग ह्या शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? आज शंभर शेतकऱ्यामधून ऐंशी शेतकऱ्याला प्रॉब्लेम आहे. कोण्या शेतकऱ्याला प्लेट फुटकी नेऊन दिले, कोण्या शेतकऱ्याचं कंट्रोलर चालत नाही, कोण्याचं पाणी बरोबर मारत नाही. अत्यंत म्हणजे सोलार पंपाची जर बघायचं झालं भयानक परिस्थिती आहे. ग्राउंड लेवलला ज्यावेळेस माणूस बघेल त्यावेळेस याची खूप परिस्थिती अशी विदारक परिस्थिती त्या, त्या ठिकाणी आहे. कारण यामध्ये जे असं झालंय की पहिलाच एक सगळ्यात मोठी चूक अशी झालेली की ज्या शेतकऱ्याला वीस पंचवीस दहा वीस एकर क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्राचं त्या गटा म्हणजे विविध गटामध्ये विभाजन केलेलं आहे, त्या शेतकऱ्याला फक्त तीन एच पी सोलार मिळालेला आहे, त्यामध्ये त्याचा कुठलाही भरणा होणार नाही. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर सोलार पंप बसल्याच्या नंतर जे आहे ते त्याला कोणत्याही प्रकारची सर्व्हिस त्या ठिकाणी मिळत नाही. आता शासनानं कंपन्यासोबत करार केलेत, मग नेमकं का कसे करार केलेत, त्या कंपन्याला एवढं ढिलं कसं सोडलं जातं, का त्याचं कमिशन खाऊन हे शासन करते जे आहेत ते मुख्य बसत आहेत की शेतकऱ्याला फक्त नेऊन द्या, बाकीची तुमची कोणत्याही प्रकारची जबाबदारी नाही. लोकलला शेतकऱ्यांना मेकॅनिक सुद्धा मिळत नाही, त्याला ते कसं दुरुस्त करायचं, काय करायचं, अत्यंत हे शेतकऱ्यासमोर हे खूप मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या काळात आता जे शेतकरी म्हणतील आमचं व्यवस्थित चालतं ते व्यवस्थित चालायलाच पाहिजेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे तुम्हाला याचे प्रॉब्लेम एवढे प्रॉब्लेम होणार आहेत, याचे लवकरात लवकर तुम्हाला मेकॅनिक मिळणार नाहीत. कारण ह्या ज्या वस्तू आहेत सोलारच्या एक साधा कंट्रोलर तीन एच पीचा घ्यायचा म्हटलं तरी बी पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान त्या कंट्रोलरची किंमत आहे आणि आज आता पुरामध्ये एवढे सोलार वाहून गेलेले आहेत, त्याचं काय? शासनाकडे अनुदान मागत नाहीये, ते वाहून गेलेल्या लोकांचं इन्शुरन्समध्ये क्लेम करून ते त्यांना फटाफट त्या ठिकाणावर बसून द्यायला हवं. कारण काय होणार आहे की आता ज्या त्याचं जे काही राहिलं सुईलं आहे, जे पीक त्यांचं आता त्या पुराच्या पाण्यातून वाचलंय, त्यासाठी त्यांना जे आहे तर हे थोडं पसापसा पाणी देऊन ते वाचवायचं आहे, पुढील जीवन कसं बसं त्यांना काढायचं आहे. त्यासाठी जे आहे ते शासनानं त्या गोष्टीकडे जातीनं लक्ष देऊन जे आहे तर त्यांचे जे काही सोलार पंप नादुरुस्त आहेत हे सर्वांना दुरुस्त करून द्यायला हवं. आणि ज्या कंपन्या आहेत, ज्या कंपन्या शेतकऱ्यांना सर्व्हिस देत नाहीत, ज्या कंपन्या शेतकऱ्यासोबत अरेरावीची भाषा करतात, ज्या कंपन्या शेतकऱ्यासोबत हुज्जत घालतात, अशा कंपन्याचे एक तर कंत्राट कॅन्सल करायला हवेत किंवा त्यांना उचित जे काही योग्य ते दंड आकारायला हवेत. कारण तुम्ही ऑनलाईनसाठी पोर्टल काढलेलं आहे, मुळात म्हणजे इथं सगळ्यात मोठा प्रश्न हा महावितरणचं खात्याचे एवढं भंगार आहे या ठिकाणावर. त्या ठिकाणी ऑनलाईन कंप्लेंट नोंदायला सांगतं, शेतकऱ्याला कुठं ऑनलाईन कंप्लेंट नोंदता येत नाही, कंप्लेंट नोंदलीचा फॉलोअप घेता येत नाही, कंप्लेंट नोंदवल्यानंतर तुमचे लोक तिचा फॉलोअप घेत नाहीत, म्हणजे इकून कुणीतरी त्याचा फॉलोअप घेतल्याशिवाय त्याला कुणीतरी कुणीच पाहत नाही. आणि इकून तिकून कंप्लेंट गेली तर त्याला वर्ष वर्ष दोन दोन वर्ष ते मटेरियल येण्यासाठी लागतं, तोपर्यंत त्याची गॅरंटी वॉरंटी संपून जाते. ते शेतकरी एक तर त्रस्त होतं, त्याच्यावर ते पूर्णपणे पागल होऊन जातं. त्याला वाटतं की हे जे बसवलेला सोलार आहे हा फक्त सांगाडा आहे आणि शासनानं फक्त देखावा केलेला आहे, तो कुठलाही त्याच्या कामी येत नाही. कारण आता ही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, ही बिघडू शकते, हिची बिघाड होऊ शकते, शेतामध्ये लावलेला आहे. तुम्ही वॉरंटी घेतली पाच वर्षाची तर तशा पद्धतीत पाच वर्ष तुम्ही त्याला सर्व्हिस देणं बंधनकारक आहे, सर्व्हिस देणं गरजेचं आहे. अशा ज्या काही कंपन्या अरेरावी करतात, अशा ज्या कंपन्या सर्व्हिस देत नाहीत, अशा कंपन्याला शासनानं कुठल्या तरी एखाद्या कायद्यात बसून त्या कंपन्याला दंड आकारायला हवं आणि शेतकऱ्याला सर्व्हिस देण्यास भाग पाडायला हवं. आणि जे काही ऑनलाईन तक्रार करतात, या ऑनलाईन तक्रारीसाठी जे आहे ते शेत म्हणजे शासनानं जे काही महावितरण हे खातं आहे त्यांना एक टीम बसून त्यांचं जे काही डिपार्टमेंट आहे ते स्ट्रॉंग करायला हवं. कारण शेतकऱ्याला प्रत्येक पंपाची तक्रार आहेच आणि तक्रार सोल्युशन होत नाही. आता ज्यावेळेस शेतकरी महावितरणकडे धाव घेतात त्यावेळेस महावितरणवाले कर्मचारी म्हणतात की आम्हाला तिथे त्याची कोणतीही माहिती नाही आणि आमची तिथे कोणत्याही प्रकारची ही योजना आमच्याकडे नाहीये, आम्ही त्याच्यामध्ये बिघाड झाल्याच्या नंतर काही करू शकत नाही, कंपनीकडे जा. कंपनीचे सर्व नंबर बंद असतात, कुठेही शेतकऱ्याला कंप हे होत नाही. शेतकऱ्याला एक विनंती आहे, अशा प्रकारचं जर तुमच्यासोबत कोणी करत असेल तर तिथं लेखी अर्ज लिहा आणि त्या अर्जावर महावितरणकडून सह सरळ सरळ लिहून घ्या की बाबा सर माझा हे तुम्ही आता अर्जामध्ये लिहू नमूद करू शकता की माझ्या अशा अशा पद्धतीचा या या कंपनीचा पंप बसलाय आणि इतके इतके दिवसापासून हा पंप बंद आहे. जर महावितरणनं ती तक्रार लेखी तक्रार न घेण्यास तुम्हाला नकार दिला तर खाली त्याच्यावर लिहून घ्या की आमच्याकडं जे का कोणत्या कारणानं तुम्ही ही तक्रार घेऊ शकत नाही, तर तीच तक्रार तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे दाखल करा आणि प्रत्येक कंपनीच्या विषयामध्ये तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला प्रत्यक्षरित्या भेटू शकता, कारण त्याशिवाय ह्या कंपन्या वठणीवर येणार नाहीत. या कंपन्या तुम्हाला एकदा मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी सर्व्हिस मिळणार नाही जोपर्यंत तुम्ही त्यांचे प्रॉब्लेम काय आले ते प्रशासनासमोर आणून दिले नाहीत तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणावर सर्व्हिस मिळणार नाही. खूप मोठे प्रॉब्लेममध्ये तुम्ही फसत जाणार आहात, कारण तुम्हाला कोणताही याचा पार्ट बदलायचा म्हणजेच कोणताही साधा जरी पार्ट बदलायचा, साधं पॅनल जरी बदलून आणायचं म्हणजे तुम्हाला बारा ते पंधरा हजाराच्या दरम्यान अमाऊंट मोजावी लागणार आहे. कंट्रोलर बदलायचा म्हटलं, कंट्रोलर दुरुस्त करायचं म्हटलं तर दहा हजाराच्या पुढेच त्या ठिकाणी दहा ते पंधरा हजाराच्या दरम्यान तुम्हाला अमाऊंट मोजावी लागणार आहे. आणि मोटर वगैरे जर खराब झाली तर मित्र हो तुम्हाला वीस ते तीस हजाराच्या दरम्यान त्याची ही तीन एच पीचं सांगतोय मी, एवढी अमाऊंट तुम्हाला त्या ठिकाणी मोजावी लागणार आहे. आता मी हा विषय का मांडला, कारण मी मेंटेनन्समध्ये काम करतो, आमची कंपनी मेंटेनन्समध्ये काम करते. आमच्या टीमला म्हणजे सेल्स टीमला असो किंवा मग आमच्या मेंटेनन्स टीमला असो, दिवसामध्ये जवळपास पन्नास पेक्षा जास्त असे कॉल आहेत की त्या ठिकाणी सर माझा कंट्रोलर खराब झालाय, कंपनीचं कोणी फोन उचलत नाही, कंपनीचा प्रतिनिधी येत नाही, महावितरण कंप्लेंट घेत नाही, अशा पद्धतीचे कोणाची प्लेट फुटले, कोणाची तशीच प्लेट आणून त्या ठिकाणी लावून दिले, कोणाला अर्धवट सामान दिलं. मग नेमकं शासन करतंय काय? ही योजना कशासाठी काढलेली आहे? शासनानं या योजनेकडे जातीने लक्ष द्यायला हवं. आणि हे जे चाललेला सावळा गोंधळ आहे, हे सावळा गोंधळ कुठंतरी एका म्हणजे व्यवस्थितरित्या ह्या जे आहे तर हे शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे, हीच एक शासनाकडे विनंती आहे. मित्र, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि अशाच माहितीसाठी, अशाच शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, शेतीमातीच्या प्रश्नासाठी आपल्या महायोजना दूतच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.